इनरव्हील क्लबच्या वतीनं इचलकरंजीत दहा दिवसांचं मार्शल आर्ट जुडो कराटे आत्मसंरक्षण प्रशिक्षण शिबिर झालं. व्यंकटराव हायस्कूलमध्ये झालेल्या या शिबिरात ऐंशी मुली सहभागी झाल्या होत्या. इनरव्हील क्लबच्या वतीनं इचलकरंजीत मुलींसाठी दहा दिवसांचं मार्शल आर्ट जुडो कराटे आत्मसंरक्षण प्रशिक्षण शिबिर घेण्यात आलं. बदलत्या सामाजिक परिस्थितीत मुलींना स्वसंरक्षणाचं ज्ञान असणं आवश्यक बनल्याचं इनरव्हील क्लबच्या अध्यक्षा विभा पाटणी यांनी नमूद केलं. मार्शल आर्टचं प्रशिक्षण त्यांना स्वसंरक्षणासाठी ताकद आणि आत्मविश्वास देईल, असं त्या म्हणाल्या. मार्शल आर्टचं प्रशिक्षण घेतल्यानं मुलींच्या व्यक्तिमत्वात सकारात्मक बदल घडतात. शारीरिक तंदुरुस्ती वाढते, स्टॅमिना सुधारतो, चपळाई आणि समतोल विकसित होत असल्याचं सचिव माधुरी लाहोटी यांनी सांगितलं. मुलींनी स्वतःच्या सुरक्षिततेसाठी इतरांवर अवलंबून राहण्याची गरज नाही, हा आत्मविश्वास अत्यंत महत्त्वाचा असल्याचं शिबिरार्थी अक्षरा शिरगावे आणि अदिती विभूती यांनी नमूद केलं. स्वसंरक्षणाचे धडे गिरवले, मात्र त्याचा सराव गरजेचा असल्याचं ग्रँड मास्टर रविकिरण चौगुले यांनी सांगितलं. यावेळी आक्रमक पंचेस, किकचे जोरदार फटके, बचावाचं तंत्र, काताज, शो फाईट, जुदो थ्रो अशा अनेक डावपेचांसह मार्शल आर्टची प्रात्यक्षिकं सादर करण्यात आली. यावेळी ईशा खंडेलवाल, मुख्याध्यापिका अश्विनी कांबळे, सिनियर ब्लॅक बेल्ट प्रशिक्षिका किरण चौगुले, ब्लॅक बेल्ट प्रशिक्षिका रिया चौगुले, सई घोरपडे, गायत्री लोले, अनुष्का कदम, धैर्या वरुटे यांच्यासह शिबिरार्थी उपस्थित होते.